म्हणजे हाऊस वाईफ म्हणतो आपण, तर त्या अशा महिलांसाठी एक प्रकारचं पूर्ण एक्झिबिशन तयार करायचं त्यांच्या डोक्यात आहे. नजीकच्या काळामध्ये ते तुम्ही त्याला भेट भेटून आलात तर तुम्हाला कळतं की काय केलं पाहिजे. तर तुमच्या प्रत्येकाच्या एका एका घरामध्ये पापड असेल किंवा आणखी गोष्टी असतील ते करा तयार करणं आणि मार्केटिंग करणं की जेणेकरून एकशे पाचशे रुपयाचं उत्पन्न रोज व्हावं एका महिलेला, कुठेही घर सोडून न जाता, असे एक संकल्पना भारतीय जनता पार्टीत आहे. ते आम्ही करणार, ते शंभर टक्के करणार. तिथलं भाषण संपलं का नाही संपलं?
संपले नाही, निघाले.
म्हणजे
निघाले, मंदिरात पाया पडले. याला लोक फोटो काढायला, लोक फोटो काढायला त्यांनी सांगितलं तेवढाच वेळ पाच मिनिट.
हा इथं येणार तिथं
हेच की.
इकडनं कसं आला तुम्ही मोटरसायकलवर?
नाही, मोटरसायकल.
हा.
राम मंदिर पर्यंत.
शेवटची सभा आहे.
नाही नाही, लाईव्ह चालू आहे, त्याच्या पुढे काय बोलणार नसाल तर म्हणजे यांना संबोधून असं नाही, बोला बोला, त्याला संबोधून बोला. हो, महाराष्ट्रासाठी बोला.
तिथं वर
लाईव्ह चालू आहे, त्याच्या पुढे काय बोलणार?
आपल्या जत शहरामध्ये जी नगरपालिका चालू आहे ती नगरपालिका, कारण आपल्या जत शहरामध्ये आपल्या लोकांना स्वच्छ पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे.
हे डोळे
जत शहरामध्ये आपल्याला चांगले रोड मिळाले पाहिजेत, गटारी मिळाले पाहिजेत. याकरिता आपण एक सुशिक्षित उमेदवार दिला पाहिजे.
रोड अजून.
कारण येणाऱ्या काळामध्ये या जत शहरामध्ये जी काही कामं होतील त्या कामामध्ये एक पारदर्शकता असली पाहिजे. आणि म्हणून आपल्या या दहा प्रभाग असतील आणि अकरावा प्रभाग असेल तर प्रत्येक प्रभागामध्ये आपण एक सुशिक्षित उमेदवार दिलेले आहेत. आणि सुशिक्षित उमेदवार देण्याच्या पाठीमागचे एकच कारण आहे की आपल्या प्रभागाचा एक विकास चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. आपल्या प्रभागामध्ये एक चांगलं उद्यान झालं पाहिजे. आपल्या प्रभागामध्ये रस्ते चांगले झाले पाहिजे, गट बंदिस्त गटारी झाली पाहिजे. या हेतून आपण सर्वांनी मिळून एक आपल्या प्रभागातील उमेदवार आपण नगरपालिकेमध्ये पाठवला पाहिजे. कारण जर आपला उमेदवार चांगला असेल, एक पारदर्शक असेल, सुशिक्षित असेल तरच आपल्या प्रभागाचा तो विकास करू शकेल. अन्यथा आपल्या प्रभागामध्ये जर विकास चांगला करायचा असेल तर एक सुशिक्षित उमेदवार आपण दिला पाहिजे. हा हेतू आपण सर्वांनी डोळ्यासमोर बाळगला पाहिजे. कारण या अगोदर या जे उमेदवार दिले त्यांनी काय केलेलं आहे आणि आपण येणाऱ्या काळामध्ये काय केलं पाहिजे यासाठी आपल्याला ही नगरपालिका चांगल्या पद्धतीने लढवायची आहे. त्याकरिता आपले डॉक्टर रवींद्र आरळी साहेब नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. एक चांगला उमेदवार आहे, सुशिक्षित आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे. भारतीय जनता पार्टीला आपण मतदान केलं पाहिजे.
चला मग मी येऊ काय? मीटिंग आहे, मीटिंग आहे, काय राहिलं?
राहावं की करावं लागेल ना. आता ही शेवटची मिटिंग आहे, उद्या संध्याकाळी पाचला भेटू. चला बोला
आणि यानंतर
बोला संतोष दादा बोला.
यानंतर आपल्या प्रभागाचे उमेदवार संतोष मोठे साहेब बोलतील, त्यांना मी विनंती करतो.
इकडे इकडे ते अंधारात
नमस्कार. जत नगरपालिकेच्या निवडणूक निवडणुकीच्या संदर्भात आज इथे
हो बसा की हो. जरा तिकडे जरा तिकडे
सर, अंधार होतो इकडे या साईड. हा,
आज इथे आपण जमलेले सर्व माता भगिनी व बंधुमित्र
तिकडे जरा, जरा तिकडे.
या की.
व या सभेस आज आपल्याला लाभलेले जत तालुक्याचे विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब हे इथं आज आलेले आहेत.
हो अतुल दादा पुढे कुठे
प्रथम त्यांचा आपण सत्कार करत आहोत. बाळा
चला बोला तुम्ही.
हो
ए संतोष बोला तुम्ही.
हा,
जाता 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 करू आता लिंक करू नका.
जत नगरपालिकेच्या अनुषंगाने आज आपण इथं उपस्थित झालेलो आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आमचे जत नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी साहेब हे उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे मी स्वतः संतोष उर्फ दीपक तुकाराम मोठे म्हणून मी उभा आहे. तसेच माझ्याबरोबर सौ स्वप्ना अशोक स्वामी ह्या मॅडम सुद्धा आहेत. या आम्हा तिन्ही उमेदवारांना कमळ बटनासमोरील चिन्हासमोरील बटन दाबून विजय करावा. व आज सांगू इच्छितो की आमदार साहेब की आपण जी पाण्याची पाईपलाईन आणल्या त्या पाण्याची पाईपलाईन बऱ्यापैकी आपल्या इथलं आपल्या वार्डातला झालेला आहे, फक्त इथला तेवढा भाग राहिला.
उकरू वाटत नाही, चांगलं काम झालं.
कारण तुम्ही आता मगाशी सांगितल्याप्रमाणे की निवडणुकीचा कार्यक्रम चालू आहे आणि त्यात जर रस्ते उकरले तर फार अडचण येईल. त्यासाठी या पंधरा वीस दिवसात ते रस्त्याचं काम सुद्धा चालू होईल. त्याचप्रमाणे आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या सरकारांच्याकडून लाडक्या बहिणीचे योजनेचे पैसे सुद्धा येतात. त्याचप्रमाणे जर गटारीचा प्रश्न आहे आपल्या आता आमच्या सुद्धा इथे गटारीचा प्रश्न असेल, ते आमदार साहेबांनी त्याचं विजन मांडलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला अडीचशे कोटी रुपये सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून येणार आहेत. ते असं आहे की भुयारी गटार आपल्या इथं मंजूर झालेले आहेत आणि त्या भुयारी गटारी झाल्या की कधीही गटार काढावं लागणार नाही किंवा ढास रोगराई पसरणार नाही. अशा पद्धतीचा आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला भुयारी गटारी सुद्धा मंजूर झालेले आहेत. त्याचप्रमाणे जत शहरासाठी जसं एखादा पाहुणा आपल्या गावात आला की त्याला फिरायला आपल्याला कुठं घेऊन जाता येत नाही, एकच आहे की अंबाबाईचं मंदिर, त्याशिवाय आपल्याकडे काय उपलब्ध नाही. तर आमदार साहेबांनी आपल्या तालुक्या तालुक्याच्या जत शहरासाठी एक शंभर एकराचा प्राण्याचं उद्यान मंजूर केलेलं आहे की त्या उद्यानामध्ये की साप असतील, हत्ती असतील, उंट असेल किंवा अन्य प्राणी असतील, असं एक देखणं आणि चांगलं सुसज्ज असं एक प्राणी संग्रहालय मंजूर केलेलं आहे. आपल्याला प्राणी संग्रहालय पूर्वी बघायचं म्हणलं तर आपल्याला सांगलीला जायला लागायचं, पण आताच्या ह्याच्यात जर बघितलं तर फक्त कागदावरतीच दिसतंय. तर ते सुद्धा आपलं स्वप्न सातत्यात लवकरात लवकर उतरणार आहे. त्यासाठी आमदार साहेबांनी आपल्याला जो शब्द दिलता त्या शब्दाप्रमाणे त्यांनी जे त्यांची वाटचाल चालू आहे तेही चालू आहे. त्याचप्रमाणे आज आम्ही सुद्धा आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली काम करत आहोत. तुम्ही आम्हा तिन्ही उमेदवारांना एक संधी द्यावी आणि आम्ही दिलेल्या विश्वासास व आमदार साहेबांनी सांगितलेल्या प्रमाणे आम्ही तुमचा विश्वास कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही किंवा त्यासाठी रात्रंदिवस आपण काम करू आणि तुम्ही येणाऱ्या दोन तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावा असं मी तुम्हाला विनंती करतो.
आज प्रभाग नऊ मध्ये प्रचाराच्या निमित्तानं आम्ही सर्वजण आलोय. मला वाटतं माझ्या विधानसभेच्या वेळेस पण इथंच सभा आपली छोटी झाली होती. हा हा दीपवाळीत
लक्षात आहे? नाही, लक्षात आहे काय म्हटलं?
आहे की तुम्हाला सगळ्यांना बघितल्यावर लक्षात आलं. तर आज परत एकदा जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही आलोय. डॉक्टर आरळी साहेब बोलून गेले, माननीय परशुभाई आहे, माननीय सुनील भैया पवार जिल्हा परिषदचे सदस्य, माननीय सरदार पाटील जिल्हा परिषदचे सदस्य, माननीय अशोक स्वामी आहेत. आपले इथे दोन उमेदवार माननीय संतोष मोठे आणि स्वामीताई.
आणि तुम्ही सर्वजण ज्यांच्या पाठिंब्यावरती आम्ही निवडून येणार आहे असे सर्व माता भगिनी आहेत, पाठीमागे वडीलधारी मंडळी आहेत. नऊ नंबर प्रभागामध्ये तुम्ही सर्वांनी संघटितपणे भाजपच्या सोबत आलं पाहिजे अशी विनंती करण्यासाठी आम्ही आलोय. काय बघा, विषय नीट समजून घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या लोकांना निवडून देऊन जत शहरामध्ये तुम्हाला विकास करता येणार नाही. ही निवडणूक इथल्या लोकल विषयावरती आहे आणि हे विषय कोण सोडवू शकतं, कोण निधी देऊ शकतं, हे तुम्ही नीट समजून घ्या. भारतीय जनता पार्टी आपल्या शहराच्या पाठीमागं ताकदीनं उभा आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय की हा जरी दोनशे अठ्ठ्याऐंशी क्रमांकचा विधानसभा मतदारसंघ असेल तर माझ्यासाठी नंबर वनचा आहे. त्यांनी माझ्या निवडणुकीच्या प्रचारात सांगितलं होतं आणि तशा पद्धतीने ते आपल्या पाठीमागे उभा राहत आहेत. आपल्याला लागेल तेवढा निधी द्यायला ते तयार आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपले दोन्ही नगरसेवक इथले आले पाहिजेत. येतील की नाही? हा, जरा मोठ्यानं बोलल्यानंतर मला आधार येईल, कारण हे उमेदवार महत्वाचे आहेत नऊ नंबर मधले, आणि संतोष आणि आपल्या स्वामीताई. तर कुठेही मताची विभागणी न होता वर डॉक्टर साहेबांचं कमळ आणि खाली दोन्ही नगरसेवकांचं कमळ, या तिन्ही ठिकाणी आपल्याला मतदान द्यायचं आहे. आता मी या सगळ्या प्रभागात फिरतोय. मागच्या दोन दिवसापूर्वी पण बैठका झाल्या, आता मी दोन बैठका करून इकडं आलोय. खूप चांगला रिस्पॉन्स आहे. लोकांना माहित आहे की जे पन्नास वर्षात जतमध्ये घडलं नाही ते येत्या पाच वर्षात घडणार आहे. तुम्हाला वाटतं की नाही? हा, तसा विश्वास आहे ना तुमचा माझ्यावर? मग माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही आपल्या उमेदवारांना निवडून द्या. जे गटारीचे विषय आहेत, पिण्याच्या पाण्याचे विषय आहेत, पिण्याच्या पाण्याचा विषय तर मार्गी लागला. अजून चार महिन्याचा तुम्ही मला वेळ द्या. आणखी चार महिने काम पूर्ण व्हायला लागणार आहे, कारण त्या टाक्याची काम आहे, ते मोठी काम आहे, त्याला वेळ जातोय. आणि तुम्ही सहज जरी फिरून आला तरी तुमच्या लक्षात येईल की कामं चालू आहेत की नाही. पाईपलाईनचं काम सत्तर टक्के पायपा पूर्ण झाले. मेन पाईपलाईनचं बिरनाळ तलावापासूनचं काम सुरू आहे. त्यामुळे अनेक चार महिने लागणार आहेत. चार महिने होईल ना? चार महिने समजा एखादा महिना मागं पुढं, परंतु तुम्हाला चोवीस तास आणि स्वच्छ पाणी द्यायची व्यवस्था आम्ही सरकारच्या माध्यमातून केलेली आहे. म्हणजे नळ चालू करायचा आणि घ्यायचं चोवीस तासात कधी पण. आता कधी येतंय पाणी तुम्हाला?
चार दिवस, पाच दिवस, आठ दिवस कधी येते, त्याला काय असं टाइम टेबल नाही.
टायमिंग नाही, नाही टायमिंगच नाही.
कधी रात्री येतंय, कधी पहाटे येतंय, कधी दुपारी येतंय,
कधी चारला येते, कधी पाचला येते, कधी सातला बी येते.
आणि घरात नसल्यावर बऱ्याच वेळा येते,
मग ते बोलून येतात ना तिथं पळत, पाणी यायचं आहे, पाणी यायचं आहे म्हणून कुठल्या कार्यक्रमाला जात नाही, नाहीच येत.
कुठंच जाता येत नाही. हे सगळा खोळंबा होतोय ना.
हा.
आणि म्हणून जवळपास अठ्याहत्तर एकोणऐंशी कोटी रुपये मी आमदार होण्यापूर्वी दिले होते. मला उद्या तुम्ही आमदार करून एक वर्ष पूर्ण होतोय, उद्या तेवीस नोव्हेंबर आहे आणि मी तुम्हाला तुमच्याशी एक दिवस अगोदर बोलतोय वर्षपूर्तीच्या. उद्या एक वर्ष पूर्ण होतंय. एक वर्षामध्ये बऱ्यापैकी आपल्याला काही निधी आणता आलाय आणि त्याचा सगळा लेखाजोखा मी तुम्हाला देणार आहे. मी काय वर्षात केलंय ते. मी तुम्हाला असं वाटू नये अरे ह्याला मतदान दिलं काही झालं नाही असं नाही. तर एक मोठ्या प्रमाणामध्ये बॅकलॉग भरण्यासाठीचा प्रयत्न आपण सरकारच्या माध्यमातून केलाय. तर जर या शहराचा चेहरा बदलायचा असेल तर तुम्ही डॉक्टर आरळी आणि आमचे तेवीसच्या तेवीस उमेदवार एकदा देऊन बघा ना, तर काहीतरी होईल, नाहीतर काही होणार नाही शहरामध्ये. तुम्ही मला आमदार केलंय आणि नगराध्यक्ष दुसरा केला, काम कसं करणार सांगा ना. नाहीतर इथं एकदम टोकात सुरू आहे. आता ते मला शिव्या द्यायच्या तर बाकी आहेत, उद्यापासून द्यायला चालू करतील, त्यांना ते सहनच होईना. असं काम करायची पद्धतच त्यांना माहित नाही ना. त्यांना माहित आहे संध्याकाळी कोंबड्या कापान जेवायला येतो, हेच कामाची पद्धत होती. ती पद्धत नाही ना आपली. असं राजकारण नाही होत ना. आपल्याला गेल्या पन्नास वर्षात डावललंय, निधी दिला नाही, निसर्गानं अन्याय केला, पाऊस पडत नाही वेळेमध्ये, पाण्याची परिस्थिती गंभीर होती. आता ती परिस्थिती पूर्ण बदलायची आहे आपल्याला. दोन हजार सव्वीस पर्यंत आपण सगळ्या तालुक्यात पाणी देतोय, कुठंच राहत नाही एक पण गाव शिल्लक. दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर, जास्तीत जास्त सत्तावीसच्या जून पर्यंत हा शेवटचा दुष्काळ असेल, मी जाहीर सांगितलं होतं. शहरासाठी पुढच्या चार ते पाच महिन्यात जवळपास साडेपाचशे कोटी रुपयाचा निधी आणणार आहे. किती? आता तुम्ही माझा गटारी करा, शंभर मीटर होतोय, दोनशे मीटर, दहा लाख, वीस लाख, तीस लाख. आपण एकाच वेळेस अडीचशे कोटी रुपये गटारीला आणतोय. किती? अडीचशे कोटी. म्हणजे या शहरातलं जे आता उघडं गटार आहे, तुमच्या इथं बंदिस्त केलंय बऱ्यापैकी, तर बऱ्याच ठिकाणी उघडी गटार आहेत ते आपण पूर्ण बंदिस्त करतोय. म्हणजे घाण साचायला पण नको, घाण पडायला पण नको, मच्छर पण व्हायला नको, डास पण चावायला नको तुम्हाला. पूर्ण बंदिस्त गटार योजना अडीचशे कोटी रुपयाची. आणि मग आता पाईपलाईनसाठी रस्ता उकरणार आहे. आता तुमचा रस्ता कॉन्क्रीट आहे, पण उद्या जेव्हा इथं पाईपलाईन टाकतील तेव्हा उकरलं जाईल ना, परत तुम्हाला घरात कनेक्शन द्यायचं आहे. म्हणजे रस्त्याचं सगळं म्हणजे आता नुकसान होणार आहे.
परत गटारीसाठी रस्ता उकरणार आहे दोन वेळा, म्हणजे आता पाईपलाईनसाठी परत गटारीसाठी.
बोलाय जोरात, त्याला काय भ्यायचं?
आणि मग आम्ही दीडशे कोटीचा रस्ता करतोय अख्ख्या शहरात एकाच वेळेस. नाही ह्या गल्लीचा केला आणि त्या गल्लीचा राहिला असं नाही, एकाच वेळेस संपूर्ण शहरातला रस्त्याचा आराखडा तयार करून सुनील भैया त्याचा सर्वे करून त्याचं एस्टिमेट करून आपलं जत नगर परिषद, कलेक्टर ऑफिस, कोल्हापूर, पुणे आणि मुंबई, मुंबईमध्ये नेऊन फाईल ठेवले. म्हणजे दोन्ही कामं गटारीची आणि रस्त्याची तिथं आता नेऊन शेवटच्या टप्प्यात आम्ही ठेवले. उद्या तुमची निवडणूक झाल्याच्या नंतर फेब्रुवारीपर्यंत गटारीचं काम मंजूर होईल आणि फेब्रुवारी गटारीचं काम अर्ध झाल्याच्या नंतर रस्त्याचं काम मंजूर होईल. म्हणजे आता नियमच केलाय तसा, पाईपलाईनचं सत्तर टक्के काम झालं का गटारीचं द्यायचं, गटारीचं झालं की मग रस्त्याचं द्यायचं. अशा पद्धतीनं तीन कामं अत्यंत महत्वाची आम्ही आता शहरातली मार्गी लावली. म्हणजे नगराध्यक्ष करायच्या आधी, नगराध्यक्ष केल्याच्या नंतरचा विषय आणि वेगळा. आणि त्यामुळं नऊ प्रभागामध्ये तुम्ही सगळे ताकदीनं आमच्या बरोबर राहावा, विनंती आहे तुम्हाला. नाही कोण दादागिरी करतंय, कोण भाईगिरी करतंय, असल्या कोणाला तुम्ही दाद देऊ नका, कारण काम महत्वाचं आहे आपल्याला. अहिल्या देवींचं गार्डन पंच्याहत्तर लाख रुपयाचं नऊ नंबरमध्येच आहे ना ते, ते जे गार्डन दिलंय ना मी माझ्या फंडातनं दिलेलं आहे.
हा, नऊ.
लेडीज बाथरूम बांधा फोडून सगळं ठेवलं आहे. बाथरूमचे दार सगळे तोडून कुठं जायचं बस त्यांचा एवढं.
कुठं ठिकाण सांगा, मग तिथं मी फंड देतो.
येत
बाथरूमची जागा कुठं आहे उद्या तुम्ही
आपण
वड्यात आहे वड्या.
ते मंजूर, मग काम नाही चालू.
आपण मंजूर केले तुमच्या ह्याच्यात अं, आचारसंहितेमध्ये
आता निधी मंजूर केलाय तिथं, तिथं ठिकाण दाखवा आणि काम चालू करून घ्या बाथरूमसाठी. महिलांच्या बाथरूमची खूप
दोन दार बसवले ते बी बसवून दिलं त्याला.
कोण बसू दे ना.
दुसरी माणसं
आपण आता स्वतः बसवले
त्यानं बसू काय दार मग
हा
ते नंतर बसवले.
मोडून काढलेत म्हणते संतोष, दारं बसवलेली मोडून काढलेत म्हण.
होय होय
आता सगळं ओपन वर आहे तिथं,
आता उद्या मी दार हे उद्या बसून टाकतो, उद्या उद्या
नाही बसवले.
तिथं काही हे नाही आहे.
बसून टाकतो. कुठं सांगा किती दार आहे?
तिथं आहे दोन नंबर वार्डमध्ये
आता एक आहे आणलाय दरवाजा बसवायचा.
अरे आणलाय म्हणजे आज आणलाय, बसून टाकायचं.
नाही शेट, कालच बसवले.
हे बघा, कुठं दरवाजे मोडला असेल तर मला सांगा, उद्या मी ती लोक बसून आमच्या आम्ही बसून टाकतो, ते सरकारचे नंतर बघू, तुम्हाला लगेच बसवून देतो. आणि अशी कुठं तुमचं ठिकाण असेल महिलांच्यासाठी शौचालय बांधायचं, मी माझ्या फंडात पैसे देतो. आता तर दिला एक फंड, ते काम होईल.
दिलंय.
ते जर कमी पडलं तर एक पंचवीस लाख रुपये माझ्या फंडात मी डायरेक्ट देऊ शकतो. तसं एखादं ठिकाण सांगा. महिलांच्या बाबतीमध्ये शौचालयासाठी शहरात जिथं जिथं निधी पाहिजे त्यांनी आमच्या कानावरती घालावं, नाही तर परत आम्हाला माहीत होत नाही. मी आता भेटून गेलो, परत तुमची माझी भेट होत आहे, तर असं अडचण नको. असे काही विषय असतील तर तुम्ही तात्काळ सांगा, ते विषय आम्ही लगेच संपून देतो. बाकीचे काय आणि अडचणी असतील, आता अहिल्या देवींचं एक शंभर कोटीचं स्मारक आपल्या जतला करतोय मी, शंभर कोटी रुपयाचं. आता जे गार्डन केलं अहिल्या देवींचं स्मारक, त्याच्या बाजूला लागून जी जागा आहे त्या जागेमध्ये अहिल्या देवींची तीनशेवी जयंती आहे, म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांच्याकडे विनंती केली की माझ्या जतमध्ये एक अहिल्या देवींचं अखंड होळकरशाहीचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीपासून होळकरांनी जे काम केलं तिथपर्यंत हा सगळा इतिहास एका दालनामध्ये आम्हाला पोरांना बघायला मिळावा आणि म्हणून त्याचा एक शंभर कोटी रुपयाचं प्रस्ताव आता अंतिम टप्प्यात आहे, कारण ते काम तिथं होतंय. एक चांगली एजन्सी अपॉइंट केलेली आहे आणि ते सगळं काम सांस्कृतिक मंत्रालयाच्या माध्यमातून आम्ही ते प्रस्तावित केलंय. पुरातत्व विभागाकडे गेलं होतं. पुरातत्व विभाग म्हणलं आम्ही कसं काय करू शकतो, आम्ही जुन्या इमारती असतील त्याचा आम्ही जबाबदारी घेतो, म्हणून तुम्ही रिपोर्ट द्या, तुमचं काय म्हणणं आहे ते. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं तुला मी देणार आहे ते कुठल्या पण खात्यातनं देऊ, तर त्यामुळे आता तेही काम आपलं चांगलं होईल अहिल्या देवींचं. प्राणी संग्रहालय जे आपण आता करतोय तिकडं आपल्या सातारा रोडला शंभर एकर जागेमध्ये अहिल्या देवींच्या तीनशेवी जयंतीच्या निमित्तानं त्या प्राणी संग्रहालया नाव पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्राणी संग्रहालय दिलेलं आहे. म्हणजे त्यांच्या कामाला अभिवादन करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. ते काम आता एक चांगलं आपलं होतंय. चारशे प्रकारचे प्राणी तिथे येणार आहेत. वाघ, सिंह, हत्ती, जिराफ, गेंडा, वेगवेगळ्या प्रकारचे काळवीट, वेगवेगळ्या प्रकारची हरिण, वेगवेगळ्या प्रकारची माकडं. म्हणजे मी कुणाला असं म्हणत नाही, परत मला गोपीचंद असं म्हणला, चिंपाजी असेल, गोरिला असेल, अजगर, वेगवेगळ्या प्रकारचे साप आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत. म्हणजे असं आपण प्राणी संग्रहालय करतोय की आजूबाजूच्या पाच सात जिल्ह्यातली लोक जतला आली पाहिजेत प्राणी बघायला, आणि त्यामुळं जतचं पण जरा मार्केट वाढलं पाहिजे, असा एक आमचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे काँग्रेसवाले राष्ट्रवादी आल्यानंतर विचारा तुमच्याकडे काय विजन आहे, नेमकं काय करणार आहे तुम्ही, शहरासाठी काय तुमचं प्लान आहे का, शहरातल्या गरीब लोकांच्यासाठी काय आहे का तुमच्याकडे योजना, तुम्ही त्यांना विचारा. त्याशिवाय मतदान देऊ नका. नाहीतर मैताला आलता, लग्नाला आलता, जावळ काढायला आलता, बारशाला आलता, तर हे कामं रेग्युलर चालू राहतात, त्याच्यावरती तुम्ही मतं देऊ नका. मतदानाचा खूप चांगला अधिकार आपल्याकडे आहे. हे मतदान जरा विचारपूर्वक करण्याची आवश्यकता आहे. आणि हे दोन्ही उमेदवार निवडून दिल्याच्या नंतर नऊ नंबर प्रभागामध्ये जे तुम्हाला लागेल तो सगळा निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे, मी ते करून देतोय. आता जी नदी तुमची आहे जुनी, कुठे गंधर्व नदी ना, आता ती नदी दिसतच नाही, गटार दिसतंय ते. तर एक प्रस्ताव आम्ही तसा असा तयार करतोय, जी गंधर्व नदी लुप्त झाली आहे आणि ज्याला आता गटारीचं स्वरूप आलंय, पंकजाताई मुंडे आपल्या मंत्री महोदय आहेत, त्यांच्याकडे पर्यावरण नावाचं खातं आहे.
आणि पर्यावरण खात्यामधून नदीच्या सुशोभीकरणासाठी मोठ्या प्रमाणात निधी मिळतो. आणि म्हणून आम्ही तसा एक प्रस्ताव केला आहे की शहरातली जी नदी आहे त्या नदीचं सुशोभीकरण करायचं. आता त्याच्या बाजूला जी घरं असतील ती लोक कशी राहत असतील हा मला प्रश्न पडलाय. तिथं डास, मच्छर, घाण, वास कशा पद्धतीने राहत आहेत, तर ते एक आपण चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करू शकतो. ते खातं वेगळं आहे आणि त्याच्याकडे पैसे पण पडून आहे, तर तेही पैसे आपण नदीच्यासाठी आपण आणू शकतोय. तर असे सगळे विषय घेऊन चाललोय. इथं काही आपल्या बुरुड समाजाचा कमानीचा विषय आहे माझ्या कानावर आला, तर त्यांनी प्रस्ताव द्यावा. तशा पद्धतीनं कमान तयार करण्यासाठी जो निधी लागणार आहे तो निधी मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. अहिल्या देवींच्या नावानं कुठं कमान करायचे आहे तोही विषय आलाय, त्याच्यासाठी लागणारा निधी तुम्हाला उपलब्ध करून देतो. अन्य काही लोकांची कामं असतील नक्की तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. विनंती इतकीच आहे की नऊ नंबर मधले दोन्ही उमेदवार कसल्याही परिस्थितीत निवडून आले तरच आम्हाला बहुमताला ही माणसं उपयोगी पडतील, अन्यथा अडचणीत आम्ही येऊ. हा विषय तुम्ही जरा सिरियसली घ्या, कारण त्रिशंकू करू नका. ह्याचे दोन आले, त्याचे चार आले, त्याचे आठ आले, गोंधळ, मारामाऱ्या, भानगडी, परत कोण ऐकत नाही. तुम्हाला माहित आहे आपलं जत आहे, कोण कोणाच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नसतं. जर तुम्ही एका बाजूने सत्ता दिली तर आपल्याला पाच वर्षे नीट काम करता येईल, आणि जर इकडचे चार निवडून दिले, तिकडचे चार निवडून दिले तर त्याचा काही उपयोग होणार नाही. मग प्रत्येक मिटिंगला गोंधळ, प्रत्येक मिटिंगला ह्यो तिकडे पळाला आणि ह्यो इकडे आला, ठराव झाला नाही, बहुमताचा ठराव आला नाही, काम करायचं आहे त्याला विरोध केला, तर आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे तुम्ही मला आमदार करून पण मला इथं निधी देता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला माझी विनंती आहे की सगळ्या लोकांना समजावून सांगा आणि सर्व शक्तीनिशी आमच्या तिन्ही उमेदवारांना तुम्ही मतदान करा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती.
दोन्ही ढोण्यांना
साहेब, हे अं, भाजी मंडईचं काय रोडवरच बसणार काय भाजीवाले?
बोला. भाजी मंडईमधल्या भाजी व्यापाऱ्यांनी ठरवलं पाहिजे की तुम्हाला जिथं भाजी मंडईसाठी जागा आरक्षित आहे तिथं तुम्हाला चांगलं व्यवस्था करून देतो, पण तुम्ही सगळ्यांनी तिथं शिफ्ट झाला पाहिजे.
हा नाही होतोय की काय एखादं हे होईल ना, सगळे एक फोन करील, लय आपदा आहे तिथं.
मीटिंग करा, मला बोलवा, मी येतो, तुम्हाला लगेच करून देतो ते.
ठीक आहे, लय आपदा आहे तिथं मार्केटमध्ये.
नाही नाही, तिथं गर्दी पण होते, ऊन वारा आहे, पाऊस आहे. एकदा भाजी मार्केट वेगळं करू, तिथं तुमची सगळ्यांची बसायची व्यवस्था एका ठिकाणी करू.
ठीक आहे,
तुम्ही जरा तुम्ही तिथं असताय का?
पप्पू पाटील
हा तिथंच असतोय.
मग तुम्ही मीटिंग लावा, मी येतो.
ठीक आहे,
मला निरोप द्या, कधी द्याल?
पाटील
हा
तुम्ही मीटिंग लावा, मी येतो.
बोलवाले ते.
या.
पाटील येत आहेत बघा मागे.
हो
पाण्यात चालू आहे.
आधार आधार.
तेवढा तेवढा मोठा
येस. चला चला, सभा संपली आता.
हो मा माळी मावशी.
या इकडे इथं बरेच बेघर आहेत.
बर, किती लोक बेघर आहेत?
वडापावच आहे. आता एक आहे त्यात त्यांना आपण देतो म्हणून सांगितलंय.
मग तुम्ही कुठं भाड्यानं राहताय? हा, मग हे काढतो काढतो.
भाड्या नाही सर, मला पोरा असं माझं भाजीपाला ऐकायचं, मुलाला नातवाचीला सांभाळायचं, माझं परिस्थिती काय,
आपण यादीला नाव घेतलंय परवा, आपण हे केले सांगितलं.
किती लोक आहेत अशी ज्यांना घरच नाही?
तिथं आमच्या इथं आता सहा जण आहेत.
सहा हजार सगळे भाड्यानं राहतात.
मोठ्या मोबाईल
माझं तर परिस्थिती लई वाईट आहे सर, काय सांगू.
आता एक घरकुल योजना करतोय मी, शहरात ज्यांना घर नाही त्यांना, तर त्यालाही अजून
घेतले.
घ्यायचं पुढे
सामान्य तर जातील, मंजूर आहे.
जागा बी नाही आणि माझं घर बी नाही.
नाही ना, तुम्हाला देतो, तुम्हाला सांगितलं त्यामुळे.
देतो मी घरकुल नसेल त्यांना घरकुल देतो.
उभं राहायचं, उभं इकडं आमची कन्या
हे महाराजांची मुलगी आहे.
तुमचे या.
देख देखिए लोक उभा राहा, उभा राहा. ये इकडे अलीकडे जावा आत. जे जा आत.
चालेल ना?
जा जा जा
या.
जा लवकर. तिला तिला घ्या. उभा राहा.
त्यांची मुलगी आहे, उभा राहा.
उभा राहा, उभा राहा. तुम्ही तुम्ही कोण आहे ना?
ए कुठे इकडे जायचं इकडं?
हो कुठे मोठे मोठे हो मोठे दोघांना सांगा कुठे जायचं.
अरे जायचंय कुठं आता?
हो हो चला.